आपण पाहत आहात Indian news twenty four. नमस्कार, मी विजय. बातमी घेऊन आलो आहे ती म्हणजे लहानपणी मुलांना नको असणाऱ्या शाळा आणि त्या शाळेतील शिक्षक. तर चला आपण एक शाळा व कुठला शिक्षक आहे मी ज्या सर्वांवर बोलत आहे ते आपण पाहूया. तर मी आता आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील अतिदुर्गम असणाऱ्या डोंगर कपारीत वसलेल्या मौजे एकनाथवाडी हे गाव. आणि येथील ग्रामस्थांना जमीन आहे, पण तेथे कायमचे पाण्याचे दुर्भि दुर्भिक्ष्य असल्यामुळे फक्त पावसाळा व हिवाळ्यामध्ये येथे पिके घ्यायचे व ऊसतोडीसाठी महाराष्ट्रभर साखर कारखान्यावर ऊसतोडीसाठी सहा सहा महिने जायचे. त्यामुळे घरातील कुटुंब कारखान्यावर जाणार म्हटलं की आपोआपच घरातील बालगोपाळही त्यांच्यासोबतच जायचे. मात्र सुमारे सात वर्षापूर्वी म्हणजेच सन दोन हजार अठरामध्ये एक ध्येयवेडा शिक्षक याच ठिकाणी रुजू झाला आणि पाहता पाहता या सात वर्षामध्ये जी मुले शाळेत येण्यासाठी रडायचे, नको शाळा म्हणून घरीच बसायचे, ते आज सुट्टी असली तरीही शाळा चालू आहे का बंद आहे हे पाहण्यासाठी येतात. हे येथील उत्तम उदाहरण आहे. श्री बाबासाहेब जायभाय सर हे एकनाथवाडी येथे सन दोन हजार अठरामध्ये रुजू झाले आणि पहिली ते सातवी पर्यंत असणाऱ्या या शाळेतील मुलं आणि मुली या शाळेत शिक्षणाबरोबर अध्यात्माचे धडे गिरवू लागल्याने पालकवर्गही अचंबित झाला. मुलं गाण्याच्या व कवितेच्या तालावर पाढेपाठ करायचे, तर मुलं मुली गवळणी नाटिका सादर करू लागल्याने प्रत्येक घरी घरात हरिनामाची एक गोडी लागल्याने तालुक्यातील एक आदर्श गाव होण्याकडे गावचा कल वाढताना दिसत आहे. तर या अशातच जायभाय सरांचा निरोप समारंभाचं कारण समोर आल्याने या ठिकाणी असणाऱ्या विद्यार्थ्यांनी अक्षरशः दिवसभर धाय मोकलून रडले. तर यावेळी निरंजन संस्थानचे अध्यक्ष हरिभक्त परायण संतोष महाराज शास्त्री हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून पंचायत समिती गट शिक्षणाधिकारी शिवाजीराव कराड, केंद्र प्रमुख बाळासाहेब पौळ, विस्तार अधिकारी रामनाथजी कराड, निलेश क्षीरसागर, शालेय समितीचे अध्यक्ष विजय खेडकर, मुख्याध्यापक भाऊसाहेब सुपेकर, तसेच शालेय समितीचे सर्व सदस्य, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच सदस्य, तसेच सेवा सोसायटीचे सदस्य व शालेय समितीचे सर्व सदस्य, तसेच पालक, माता पालक व सर्व विद्यार्थी मित्रांचे, तसेच सर्व गणेश मंडळाचे पदाधिकारी यावेळी जायभाय सरांना निरोप देण्यासाठी अतिशय जड अंतकरणाने पुढील कार्यास शुभेच्छा देत होते. तर आम्ही Indian News twenty फोरच्या माध्यमातून देखील जायभाय सरांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देत आहोत. आपण पाहत आहात Indian News twenty फोरसाठी मी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे.